Good morning. Good morning झाली की आपण सकाळी सकाळी TV लावतो आणि TVवरती सुरू असतात आपल्या बातम्यांचं चॅनल. आज सकाळी बातम्यांचं चॅनल सुरू केल्याबरोबर लगेचच एक न्यूज आली, नाशिक मालेगावमधील, हो नाशिकचीच, मालेगावचीच. नाशिक मालेगाव येथील 3 वर्षाच्या एका मुलीचा एका नराधमाने अत्याचार करून तिच्या डोक्यामध्ये दगड घालून तिची हत्या केली. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना. रविवारचा दिवस होता आणि रविवारच्या दिवशी मुलगी बाहेर खेळण्यासाठी म्हणून पडली. ज्या वेळेला ती बाहेर खेळत होती त्यावेळेला एका नराधमाने तिला चॉकलेट देतो, कॅडबरी देतो असे सांगून आपल्याकडे बोलावले आणि तिच्यावरती अत्याचार केले. ती मुलगी अत्याचाराने किती पीडित असेल याचा विचारही करवत नाही. तोच ती जास्त कुणाला काही सांगू नये, आपली आता बदनामी होईल, आपल्याला कुणी रागवेल किंवा मारेल, आपल्याला लोक जिवंत सोडणार नाही, या भीतीपोटी त्या नराधमाने तिच्या डोक्यामध्ये दगड घालून तिला ठेचून मारून टाकले आणि तिचा मृतदेह एका मोबाईलच्या टॉवरजवळ नेऊन फेकून दिला. त्यामध्ये पोलिसांनी एका स्थानिक जो बांधकामगार आहे त्याला अटक केलेली. अतिशय घाणेरडं कृत्य करणारा मीच तो व्यक्ती आहे. मृत मुलींच्या नातेवाईकांनी या ठिकाणी तीव्र प्रतिसाद व्यक्त केला आणि लोकांसमोरच त्याला फाशी द्या अशी मागणी केलेली आहे. आता पुढे काय, तर पुढे तपास सुरू आहे, पोलिसांचं काम सुरू आहे आणि पोलीस आपलं काम करतीलच, यात काही शंका नाही. पण ह्या अशा ज्या गोष्टी होत आहेत त्या का होत आहेत, कधी थांबायचं हे सगळं? आणि आपल्याकडे लहान मुलींपासून ते मोठ्या स्त्रियांपर्यंत कुणीच सुरक्षित नाही का, हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येऊन टेकलेला आहे. आपण सर्वजण शिक्षक आहोत आणि शिक्षक या नात्याने आपण मुलांना काही गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत, काही गोष्टी शिकवल्या पाहिजेत. आता मुलं 3 वर्षाची असताना शाळेत जातात. शाळेमध्ये इतकी छोटी छोटी बालकं आल्यानंतर त्यांच्या मनावरती आपण कसे संस्कार करायचे आणि त्यांना चांगलं काय वाईट काय इतक्या लहान वयामध्ये समजत नाही, पण तरीसुद्धा आपण ते समजावून सांगण्याचा प्रयत्न मुलांना कसा करायचा आहे याबद्दल थोडक्यात काही टिप्स सांगितल्या आहेत, काही माहिती सांगितलेली आहे. केवळ हा एक प्रयत्न आहे शिक्षक म्हणून, एक आई म्हणून, एक पालक म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी करायचं आहे. नमस्कार, मी अनिता भोसले आपलं Brain guru abacus या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर मुलांना आपण काही सांगू शकतो. मुलांना नेहमी मनमोकळेपणाने मुलांशी बोला. चांगला स्पर्श, वाईट स्पर्श यामध्ये त्यांच्या भाषेत त्यांना समजावून सांगा. तुमच्या शरीरावर केवळ तुझाच अधिकार आहे ही भावना त्यांच्या मनामध्ये रुजवा. त्यांना काही सांगायचं असेल तर त्यांचं बोलणं कधीही नाकारू नका.
नंबर 2, मुलांच्या सुरक्षिततेबद्दल स्पष्ट नियम. कोणाशीही ते एकटे जाणार नाहीत, कोणासोबतही ते एकटे जाणार नाहीत. मुलांना हे समजावून सांगा. कोणाकडूनही भेटवस्तू, चॉकलेट इत्यादी गोष्टी घ्यायच्या नाहीत हे मुलांना सांगा. घराबाहेर असल्यास पालकांनी त्यांच्यासोबत राहणे आवश्यक आहे. मुलांना एकट्याला खेळायला पाठवू नका. पहिले आपण एकटे खेळायचो, पण आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. मुलांना एकटे सोडू नका. नंबर 3, मुलांच्या वागण्यात बदल दिसल्यास लक्ष ठेवा. अचानक मुलांचं शांत होणं, भीती वाटणं, एकटे झोपायला नकार देणं, रडारड किंवा कुठल्याही गोष्टीबद्दल त्यांच्या मनामध्ये राग आहे, कुठली भावना आहे ती दाबून ठेवण्याचा प्रयत्न करणं, हे संकेत पालकांनी, शिक्षकांनी दुर्लक्षित करू नका. त्यांना प्रेमाने विचारून समजावून घ्या आणि नेमकं काय झालं आहे हे शोधण्याचा प्रयत्न करा. नंबर 4, प्रेम आणि सुरक्षितता दोन्ही द्या. मुलांच्या भावना ऐकण्यासाठी वेळ देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रेम मुलांना प्रेमाने आणि सुरक्षिततेचं वातावरण हे शाळेमध्ये आणि घरामध्ये जास्त प्रकर्षाने जाणवत असतं. तर मुलांसाठी तुम्ही वेळ द्या. या धकाधकीच्या जीवनामध्ये आई आणि बाबा दोघांनाही कामं आहेत, दोघंही ऑफिसला जातात, पण या सर्वांमधून मुलांसाठी थोडा वेळ काढा आणि त्यांच्या भावनांचा आदर करा, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांना घरामध्ये सुरक्षित वातावरण मिळावे, संयम आणि ममता दाखवावी असं वातावरण घरामध्ये असावं. आपल्या कामाची चिडचिड, आपल्यामध्ये असणारे द्वेष, आपल्यामध्ये असणारे भांडणं हे मुलांसमोर काढू नका. त्यामुळे मुलांना जास्त डिस्टर्ब व्हायला होतं. नंबर 4, प्रेम आणि सुरक्षितता दोन्ही द्या. मुलांच्या भावना ऐकण्या. नंबर 4, मुलांच्या आजूबाजूच्या लोकांवर विश्वास ठेवताना सावध राहा. आपले शेजारी सगळेच वाईट असतात असं नाही, पण सगळेच लोक चांगले असतात असंही नाही. सगळ्यांवरती विश्वास ठेवण्याच्या अगोदर थोडासा विचार करा. मुलांना कोणाला आपल्या मुलांची जबाबदारी कोणावर देत असताना याची खात्री करून घ्या. नातेवाईक, शेजारी, ओळखीचे कोणावरही एकदम आंधळा विश्वास ठेवू नका. मुलगा मुलगी कोणाबरोबर असतात, काय खेळतात, कुठे जातात, नेमकं खेळतात कसं, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या. कोणी त्याला काही बोलत तर नाही ना, खेळायच्या टायमाला ते कसे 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 खेळ खेळतात यावरती सुद्धा तुम्ही लक्ष द्या. नंबर 6, शिक्षण आणि जागरूकता. वयाला योग्य असे सुरक्षित आणि शिक्षण द्या. सुशिक्षितता देणारे, वयाच्या योग्यनुसार असणारे असे शिक्षण द्या. काही ठिकाणी पॅरेंट्स मुलांवरती खूप दबाव आणतात बघा, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. यासाठी मुलांना अभ्यासासोबतच इतरही गोष्टी शिकवायला, मुलांना इतरही गोष्टी शिकवा. मुलांना नाही म्हणण्याची परवानगी द्या आणि ती आदराने स्वीकारा.
6, मुलांना प्रेम आणि आदर द्या. मुलं सुरक्षित वाटली तर ते कोणतीही गोष्ट लगेच सांगतात. त्यांच्याशी रोज किमान 10-15 मिनिटं मनमोकळेपणाने संवाद साधा, जेणेकरून मुलं त्यांच्या मनामध्ये चाललेल्या गोष्टी, त्यांच्या दिनचर्येमध्ये झालेल्या गोष्टी तुमच्याशी शेअर करील.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.